तर परशुराम महामंडळावरून आता राजकारण सुरू झालंय. ब्राह्मण समाजातील आर्थिक दुर्बल घटकांसाठी परशुराम महामंडळ काम करतं. या महामंडळाच्या संचालकपदी एक दोन नाही तर तब्बल सहा वरिष्ठ अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महामंडळावरच्या राजकीय नेत्यांच्या नियुक्त्यांचा वाद असतानाच या शासकीय नियुक्त्यांचा मार्ग मुख्यमंत्र्यांनी मोकळा केला. यावर विरोधकांनी टीका केली आहे. त्यावरून परशुराम महामंडळावरून विरोधकांच्या पोटात का दुखतं असा पलटवार मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केला. महामंडळावरच्या नियुक्त्या कायद्यानुसारच झाल्याचं त्यांनी म्हटलंय.
विरोधकांनी एकच महामंडळ पिनपॉईंट केलं की हेच महामंडळ गठीत झालं. याचं कारण काय आहे? त्यांच्या डोक्यात जातीवाद होता ना. त्यांना जनतेशी घेणं देणं नाही आहे, जनतेच्या कामाशी घेणं देणं नाही आहे. पण आता त्यांच्या लक्षात आलं की सगळीच महामंडळं ऍक्टिव्ह होत आहेत. शेवटी ही सगळी महामंडळं तयार करत असताना त्याची कंपनी, उपकंपनी ही सगळी प्रोसेस करावी लागते. ती प्रोसेस आम्ही पूर्ण केली. ती प्रोसेस पूर्ण केल्यावरच त्याच्यावर डायरेक्टर्स करता येतात, त्यामुळे त्याच्यावर डायरेक्टर्स नेमले. तर आता यांच्या पोटात का दुखत आहे? आम्ही समाजातल्या सामान्य माणसाला मदत करण्याकरता महामंडळं तयार करून त्याची जर पुनर्रचना करत असू तर त्याचं स्वागत केलं पाहिजे.
दरम्यान परशुराम महामंडळावरून rohit pawar आंनी काय ट्विट केले पाहूया. मतांची झोळी भरण्यासाठी महायुती सरकारनं निवडणुकीच्या तोंडावर अनेक महामंडळांची घोषणा केली, पण नंतर त्या महामंडळांना ना निधी दिला ना अधिकारी मिळाले. परशुराम आर्थिक विकास महामंडळासाठी सरकारनं अर्धा डझन अधिकारी नेमले. समाजाच्या उन्नतीसाठी नेमलेल्या आर्थिक विकास महामंडळांवर देखील चांगले कार्यक्षम अधिकारी नेमावे. पुरेसा निधी देऊन महामंडळाच्या कामाला गती द्यावी ही विनंती. दरम्यान भाजपा आमदार atul bhatkhalkar यांनी यावर काय पोस्ट केली आहे पाहूया. जलालाबाद नव्हे आता परशुरामपुरी. योगी सरकारच्या नामांतर प्रस्तावाला केंद्राची परवानगी. uttar pradesh आतील आणखी एका शहराचं नाव बदलण्याचा निर्णय झाला. yogi adityanath सरकारनं घेतलेल्या निर्णयाला केंद्रीय गृह मंत्रालयानं मंजुरी दिली आहे.